नमस्कार,
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम पंढरनाथ शिरस्कार, राहणार अकोट.
बरं, आपण तुमच्या आता या केळीच्या बागेमध्ये आहोत.
हां,
तर किती एकराचं क्षेत्र आहे?
हे ती साडेतीन एकराचं.
तुमचं साडेतीन एकराचं क्षेत्र आहे. जबरदस्त केळी बसलेली आहे आपली, आहे की नाही? तर या केळीवर तुम्ही हे धन्वंतरीचे प्रॉडक्ट म्हणजे धन्वंतरी टेक्निक याचा कशा प्रकारे वापर केला त्याच्याबद्दल माहिती सांगा.
याचे दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर आर पी एस शहात्तर, एक लि एक पॅकेट मायक्रोरिच, याची पोंगा भरणी केली तीन वेळा.
हां हां हां
आणि R P S R P एसचंच D A P घेतलेलं आहे.
बरं
ते याला जवळपास अठरा अठरा बॅग टाकलेली आहे
बरं
आणि त्याच्यासोबतच थोडं रासायनिक पण टाकलं आहे.
बरं बरं. तर तुम्ही जे केळी लावली आणि तुमच्यासोबत बाकी इतर लोकांनीसुद्धा शेतकरी बांधवांनी केळी लावलेली आहे, त्यांना आपलं हे धन्वंतरीचं प्रॉडक्टबद्दल काही माहिती नाही, बरोबर आहे?
हा, नाही, हां,
तर त्यांच्या केळी पिकामध्ये आणि आपल्या केळी पिकामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
त्यांचे कीडपीक माझ्या बरोबरचे जे आहेत त्या जवळपास या एवढ्याच अंतराचे आहेत, पण पिंगट आहेत थोड्या, हे ग्रीन नाही, हे पूर्ण ग्रीनमध्ये आहे.
पिंगट आहे म्हणजे कल ग्रीन नाही. हे आपलं तर हे पान पहा आमदारे साहेब, हे दोन पानातलं अंतर वगैरे.
हे जे गॅपिंग आहे चांगलं आहे सर हिचं, आणि हाईट पण चांगली आहे.
हां हां हाईट पण चांगली.
आणि विशेष आता आजूबाजूने जर केळ्या पाहिल्या आपण तर त्या पूर्ण रोपाचे बगीचे आहेत.
हां हां हां
आणि सरांची जी केळी आहे हे गाठ्याचं बेणं आहे. गाठ्याचं बेणं असूनही बी आज रोजी एवढा खूप थंडीचा पिरियड गेला, जवळपास पूर्ण केळ्या ज्या आहेत ह्या पूर्ण पिवळसर बनल्या.
असं असं हां खतर हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याचा पोंगा जो हा पोंगा आहे, हा जो पोंगा आहे जसा हा पिवळसर आहे सध्याच्या कंडिशनली.
हां हां हम्म, हम्म. पिवळसर आहे. आपला हिरवा कच्चा एकदम.
आपल्या याच्यात या बगीच्यामध्ये कुठंच पिवळसरपणा नाही आणि एवढ्याही थंडीमध्ये एवढ्या बॅलन्स एवढ्या वातावरणात बॅलन्स केळीचा आहे आणि क्वालिटी पण आहे चांगली.
हां हां क्वालिटी पण आहे. तर हे प्रॉडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला जो रिझल्ट आला त्याच्याबद्दल तुमचं समाधान आहे?
माझं समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे.
शंभर टक्के समाधान आहे. इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला राहील तुमचा धन्वंतरीच्या टेक्निकबद्दल?
कारण की मी मी सुरुवात केव्हा केली, सहा वर्षा पहिले केली, तेव्हा अर्ध अर्ध वापरलं रासायनिक आणि आर पी आपलं धन्वंतरीचे प्रोडक्ट.
बरं,
आज पूर्णतः मी धन्वंतरीचेच प्रोडक्ट वापरतो.
शंभर टक्के धन्वंतरी वापरता तुम्ही, हे वापरून समाधान आहे तुमचं.
समाधान आहे माझं.
धन्यवाद.